जे महाराष्ट्र द्वेष्ठे आहेत त्यांच्या चहापानाच्या कार्यक्रमाला जायचं म्हणजे पाप तर आहेच त्या पहिल्या यादीत देखील अनेक मोठे गोंधळ झालेले आहेत आणि कदाचित त्या यादीमध्ये लोकांना टाकण्यासाठी किंवा कुठचं कॉलेज कोणाला देण्यासाठी दादा भुसे जे मंत्री आहेत त्यांनी भ्रष्टाचार केलाय का पैसे खाल्ले आहेत का भ्रष्टनाथांची जीशनची गट झालेला आहे त्या गटामध्ये अनेक भ्रष्टाचाराचे आता केसेस पुढे यायला लागले आहेत आमचा साधा सोपा प्रश्न हाच आहे की मुख्यमंत्र्यांना हे दिसतंय की नाही दिसत आहे उद्यापासून अधिवेशन सुरू होतं आणि आपल्याला माहिती असतं की पूर्वी संधेला चहापाण्याचा कार्यक्रम असतो तसं पाहिलं गेलं तर आम्ही विचार करत होतो की ह्या कार्यक्रमाला जायचं की नाही जायचं कारण विषय अनेक आहेत जे महाराष्ट्र द्वेष्ठे आहेत त्यांच्या पाण्याच्या कार्यक्रमाला जायचं म्हणजे पाप तर आहेच पण मला वाटतं ज्या पद्धतीने हे महायुती किंवा महाझ्युटी सरकार म्हणजे एक भाजप पक्ष आणि दोन गद्दार गँग हे जेव्हा आपण पाहतोय ज्या पद्धतीने हे सरकार चालवण्याचा प्रयत्न करत आहेत तीन दिशेला तीन तोंड आहेत एकामेकांमध्ये ते बंगल्यांवर नसतील गाड्यांवरनं आहेत कुठच्या जिल्ह्याचे कोण मालकमंत्री बनणार कोण पालकमंत्री बनणार या खात्यातून त्या खात्यात पी येतात की नाही येत आणि मग हेच नाही तर मुख्यमंत्र्यांसमोर जाहीरपणे हे पण सांगतात की माझा फंड ह्यांनी चोरला त्यांचा त्यांचा असा फंड त्यांनी चोरला कदाचित त्यांच्यामध्ये देखील अजूनही थोडे कोऑर्डिनेशनची गरज आहे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की चहापानाच्या कार्यक्रमामध्ये एकामेकांची तोंड तरी बघतील ते आणि जे सोबत दोन आलेले आहेत त्याच्यात दाद अच्छे आहे ही भाजपची नवीन टॅगलाईन जरी झाली तरी भ्रष्टाचाराचे दाद घेऊन अनेक लोक जे त्या मंत्रिमंडळात बसले असतील किंवा त्या चहापानाला जातील कदाचित मुख्यमंत्री त्यांना पहिल्यांदा बघतील किंवा त्यांना पुन्हा एकदा आठवण होईल की होय ह्यांच्यावरच मी आरोप केले होते कोणाला जेलमध्ये टाकणार होते कोणावर काय आरोप लावले होते कोणी ईडी कोणाच्या मागे लावली होती आणि हेच सगळं पाहता आपण पाहतो आता की भ्रष्टाचारी सरकार भाजपचं जे झालेलं आहे त्याच्यात सगळ्यात मोठा घोळ आणि कदाचित आता घोटाळा देखील समोर येत आहे तो म्हणजे कालच आपण पाहिलं मी पत्रकार परिषद घेत असताना पंचवीस लाख विद्यार्थ्यांमधून पहिली यादी जाहीर केली ती अकरावीच्या प्रवेशाची कदाचित आम्ही आंदोलनाचा एक हात मारली होती त्यानंतर घाबरून ती यादी जाहीर केली असेल पण रात्री करायला करा कळायला लागलं अनेक पालकांनी आम्हाला फोन केलेले के आहेत अनेक लोकांनी आम्हाला विद्यार्थ्यांनी मेसेज केलेले आहेत की जी काय पहिली यादी जाहीर झाली आहे त्या पहिल्या यादीत देखील अनेक मोठे गोंधळ झालेले आहेत आणि कदाचित त्या यादीमध्ये लोकांना टाकण्यासाठी किंवा कुठचं कॉलेज पुण्यात देण्यासाठी दादा भुसे जे मंत्री आहेत त्यांनी भ्रष्टाचार केलाय का पैसे खाल्ले आहेत का हा देखील एक मोठा प्रश्न आमच्या समोर येतो कारण हेच ते दादा भुसे आहेत ज्यांनी आपल्या शाळेंवर पहिलीच्या विद्यार्थ्यांवर हिंदी विषय हा लादण्याची सक्ती महाराष्ट्रात त्याची अंमलबजावणीचं जी आर काढलेलं आहे हेच ते दादा भुसे आहेत आमच्या वेळी कृषी मंत्री होते मला खातं हे नको म्हणून दुसरं काहीतरी द्या मागे लागले होते आणि हेच ते दादा भुसे आहेत ज्यांनी मागच्या दीड वर्षात एम एस आर डी सी खातं सांभाळलं पण त्याच भ्रष्टनाथ शिंदेसाठी ज्यांनी हे सांभाळलं खातं आता ते जे आज मी तुम्हाला सांगतोय हे यादीचा घोटाळा भ्रष्टाचार तसंच समृद्धीचा जर तुम्ही पाहिलात तर समृद्धीची नदी झाली होती म्हणजे ज्या हायवेला माझ्या आजोबांचं बंधने हिंदुन सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिलं दुर्दैव हे आहे की समृद्धी महामार्गावर खड्डे पडलेले आहेत त्याच समृद्धी महामार्गावर आज नदी वाहत आहे आणि आजची बातमी आहे की मुंबई पुणा महामार्गावर चुकीचे फाईन जवळपास साडेबारा लाख कोटी साडेबारा कोटी सहा लाख गाड्यांना हे चुकीच्या फाईन मारल्यात कारण एम एस आर डी घोटाळा केले पण हा काही घोटाळा किंवा हा भ्रष्टाचार एवढ्यालाच सीमित नाहीये तीन हजार कोटीचा घोटाळा म्हणजे आपल्याला आठवत असेल तीन ऑक्टोबरची पत्रकार परिषद माझी मागच्या वर्षीची एम घोटाळा एम घोटाळा गायमुख ठाणे उन्नत आणि मग तो बोगद्याचा असेल सतरा हजार कोटीचा टेंडर काढला आता चौदा हजार कोटीवर आलंय हेच तीन हजार कोटी असतील किंवा हे सगळे जे पैसे प्रत्येक कॉन्ट्रॅक्टमधून लाडक्या कॉन्ट्रॅक्टर या मधून जे काढलेले आहेत तेच पैसे अनेक राजकीय व्यक्तींना फोडण्यासाठी वापरले जातात तेच पैसे पक्षाच्या बळकटी करण्यासाठी केले जातात आणि त्याच पैशांमुळे तुम्हाला आता कळलं असेल भ्रष्टनाथ सुरत गुवाहाटी आणि वॉशिंग मशीन मध्ये उडी मारायला मुळात आपण पाहतो एकंदर कोणी हॉटेल घेण्याचा प्रयत्न करते कोणी मंत्री छत्रपती संभाजीनगर मध्ये दुसरं एक पाहिलं असेल ज्वलंत हिंदुत्वाचं उदाहरण म्हणजे बुमरे याच्या ड्रायव्हरनी जंगची प्रॉपर्टी कुकट्यात घेतलेली आहे हे अशा अनेक गोष्टी आहेत पण भ्रष्टनाथांची जेशनची गट झालेला आहे त्या गटामध्ये अनेक भ्रष्टाचाराचे आता केसेस पुढे यायला लागले आहेत आमचा साधा सोपा प्रश्न हाच आहे की मुख्यमंत्र्यांना हे दिसत की नाही दिसत आहे आणि युती धर्मामुळे ते काय त्यांचे हात बांधलेले आहेत कारण ना खाताहू ना खाणे देताहू हे ब्रीद वाक्य होतं भाजपचं दोन हजार चौदा मध्ये जेव्हा आम्ही त्यांच्या सोबत होतो पण आता आपण पाहतोय कशे अशी डागी लोक त्यांनी घेतलेत कोणा मर्डर असेल कोणा भ्रष्टाचार असेल युती धर्मामुळे काय मुख्यमंत्री महोदय हात बांधून बसलेत की डोळे बांधून बसलेत हा सवाल आहे आणि हे विषय नुसतं आम्ही अधिवेशनात घेणारच नाही तर आमची अपेक्षा ही असेल की मुख्यमंत्री महोदयांनी यांच्यावर कारवाई करावी आणि उत्तर महाराष्ट्राला द्यावं कारण उत्तर आम्ही नाही मागत आहे महाराष्ट्राची प्रत्येक व्यक्ती मागत आहे सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे जनतेचा अजेंडा किंवा राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा